आपल्या या प्रशालेमध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र विभाग ratnagiri याचे जे संस्थापक आहेत या संस्थेचे श्री निलेश साबरे सर यांच्या माध्यमातून या ratnagiri विभागातील कार्यरत असणारी ही त्यांची प्रमुख मंडळी आज आपल्या या शाळेमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. समाजामध्ये शैक्षणिक असे काही उपक्रम त्यांच्या संस्थेमार्फत घेतले जातात, त्याचबरोबर काही सामाजिक उपक्रमसुद्धा घेतले जातात. या संदर्भात ते आपल्याला निश्चितच या ठिकाणी माहिती देतील. मध्ये एक rajapurला त्यांचा एक वाचनालयाचा उद्घाटन कार्यक्रम झाला होता. त्या ठिकाणी आपल्या प्रशालेतील बरेचसे विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या त्यांच्या सर्वच जे सामाजिक कार्य आहे त्याबद्दल ते या ठिकाणी आपल्याला माहिती देतीलच. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप हा एक त्यांचा त्यातला एक कार्यक्रम आहे, उपक्रम आहे आणि या उपक्रमाच्या उद्देशाने ते आज या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये उपस्थित आहेत. मी बराच वेळ न घेता मी आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक कांबळे सर यांना विनंती करतो की या फाउंडेशनचे, या संस्थेचे सचिव श्री केदार चव्हाण साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. श्री मोहन पाडावे, अध्यक्ष rajapur प्रतिष्ठान यांचंही स्वागत मुख्याध्यापक करतील.
पोलीस पाटील अध्यक्ष संघटना ratnagiri श्री प्रकाश पुजारी यांचंही स्वागत शाळेचे मुख्याध्यापक कांबळे सर पुष्पगुच्छ देऊन करत आहेत. समन्वयक श्री सुभाष नवाळे यांचंही स्वागत या ठिकाणी मुख्याध्यापक कांबळे सर श्री सुभाष नवाळे यांचं स्वागत करतात. श्री गोपाळ गोंडाळ यांचंही स्वागत या ठिकाणी मुख्याध्यापक पुष्पगुच्छ देऊन करतात. श्री प्रभाकर मालपेकर, प्रभाकर मालपेकर यांचंही स्वागत. श्री सुधीर विचारे, श्री सुधीर विचारे, श्री umeshshivgan sarpanch आहेत ते, त्यांचंही स्वागत. अक्षय कशेळकर, श्री अक्षय कशेळकर यांचंही स्वागत मुख्याध्यापक. दीपक कुडाळकर, श्री दीपक कुडाळकर यांचंही स्वागत. श्री गौरव समदळकर यांचंही स्वागत आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक कांबळे सर करतील. श्री संतोष तांबे, श्री संतोष तांबे यांचंही स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक कांबळे सर करतात. आणि या परिसरातील <laughs> आमचे दोन महत्त्वाचे खांदे या ज्यांनी या परिसरामध्ये आपल्या या पंचक्रोशीमध्ये ते काम करतात या संस्थेचं, असे श्री आमचे स्नेही श्री सत्यवान कनेरी सर, हे माजी मुख्याध्यापक आहेत, मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालेले आहेत, यांचंही स्वागत श्री आमचे कांबळे सर.
सरांनी खूप वर्ष HMCची या ठिकाणी सुंदरपैकी 25 वर्षे त्यांनी मुख्याध्यापक उत्तम प्रकारे सांभाळलेला आहे. आज सरांचं पाय एक लाभलेले आहे, तर आपलं स्वागत आहे.
आणि आपल्या अनसुरेचे या नागरिक श्री प्रशांत गावकर की जे या ठिकाणी सामाजिक कार्य व राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात, प्रशांत गावकर यांचंही स्वागत श्री कांबळे सर या शाळेचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर यांनी करावं.
आपल्या भागातले माजी पंचायत समिती सदस्य.
प्रशांत गावकर यांचंही स्वागत. यानंतर श्री विजय सुरे की जे rajapur मध्ये आपल्याला ॲम्ब्युलन्सची सेवा देतात, श्री विजय सुरे यांचंही स्वागत मुख्याध्यापक करतील. दिलीप नलावडे, श्री दिलीप नलावडे यांचंही स्वागत मुख्याध्यापक करतात श्री दिलीप नलावडे. पुन्हा एकदा मी सर्वांचं, कोण अनावधानाने कोणाचं राहून गेलं असेल स्वागत, तर पुन्हा एकदा मी सर्वांचं विद्यालयाच्या वतीने शाब्दिक तसं स्वागत करतो. आणि या संस्थेच्या वतीने तुम्हाला माहीत असेल विद्यार्थी मित्रांनो की या ठिकाणी rajapur या ठिकाणी आपल्याला स्पर्धा परीक्षण मार्गदर्शन होण्याच्या दृष्टीने त्यासाठी आपल्याला एक मोफत वाचनालय स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी सुरू केलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्या विद्यालयातील बरेचसे विद्यार्थी, मला वाटतं जवळजवळ 50 विद्यार्थी एक ST बस या ठिकाणी आणि आमचे शिक्षक, सहकारी शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित होते. समाजामध्ये अशी काही मंडळी आहेत की जी आपला वेळ, बहुमूल्य वेळ, ही मंडळी तुम्हाला असं विद्यार्थ्यांना वाटत असेल की ह्या मंडळीला काम नाही, असं नाही, ही काही बिनकामाची मंडळी या ठिकाणी बसलेली नाहीत, पण समाजामध्ये आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो ही एक भावना असते आणि या भावनेतून त्यांचं प्रतिष्ठान, त्यांची संस्था ही काम करते आणि त्याच भावनेतून त्यांनी आपल्या ratnagiriमध्ये एक मोफत हॉस्पिटल सुरू केलेलं आहे आणि बरेच त्यांचे असे उपक्रम या ठिकाणी चालू आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये आणि त्यातलाच हा एक उपक्रम या ठिकाणी आज त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी श्री केदार चव्हाण साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या संस्थेचं जे कार्य आहे याबद्दल थोडक्यात माहिती आमच्या विद्यार्थ्यांना द्यावी.
धन्यवाद सर. आठवी, नववी, दहावीचे विद्यार्थी किती आहेत? हात वरती करा. अच्छा, भरपूर आहे. बरं, हात खाली. rajapurच्या कार्यक्रमाला किती विद्यार्थी आले होते? हात वरती करा. अरे हात एकदम येऊ दे ना व्यवस्थित वरती, शंका आहे असं एकदम. बरं ठीक आहे, हात खाली करा. rajapurचा कार्यक्रम तुम्ही ऐकला. कोण मार्गदर्शक होते rajapurच्या कार्यक्रमाला? कोण होते? गणेश शिंदे. मग गणेश शिंदे सरांचं व्याख्यान ऐकल्यानंतर कोणी कोणी ठरवलं की आयुष्यात काय बनायचं आहे? कोणी आपलं ध्येय निश्चित केलंय? तुम्ही rajapurला आले, व्याख्यान ऐकलं, माहिती ऐकली, ती माहिती ऐकली पण मग त्यातून काय ठरवलं? मग ती माहिती ऐकून ध्येय निश्चित कोणी केलंय? कोणी ठरवलंय मला आयुष्यात काय बनायचंय? डॉक्टर बनायचंय, इंजिनियर बनायचंय, पोलीस बनायचंय? अरे हात वरती करा ना, एक तरी असेल कोणीतरी ज्यांनी ठरवलं असेल की पुढे जाऊन मी काय बनणार आहे. एकमेकांकडे पाहत आहे. आहे का कोणी? कुठे? हा, ठरवलंय तू? उभी राहा. अरे उभी राहा ना. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बरं, काय बनायचं ठरवलंय? हा, इंजिनियर. Very good. कुठली इंजिनियर बनणार आहे? Software engineer. Very good. परत एकदा जोरदार टाळ्या. मित्रांनो, बस बस. मित्रांनो, आपल्याला गावाला, मुंबईवरून गावाला जायचं आहे, गावावरून मुंबईला यायचं आहे, तर आपण बसचा किंवा ट्रेनचा वापर करतो, बरोबर? त्यासाठी आधी आपण तिकीट काढतो, तिकीट काढून मग ट्रेनमध्ये चढतो. म्हणजे थोडक्यात आपण काय करतो की मुंबईला जायचं आहे, गावाला जायचं आहे, तर त्याचं नियोजन आपण आधी करून ठेवतो. तर आपल्या ह्या करिअरच्या वाटेचं, आपल्याला आयुष्यात काय बनायचं आहे, आपलं ध्येय काय असलं पाहिजे, याचं नियोजन आपण करायला नको का? इतक्या मोठ्या गोष्टीचा विचार आपण करायला नको का? खरं तर सांबरे साहेब नेहमी सांगतात, म्हणजे जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था जी आहे तिचे संस्थापक सन्माननीय निलेशजी सांबरे आहेत, त्यांचा फोटो ह्या पत्रकावर दिलाय. ते नेहमी सांगतात की विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत. मी डॉक्टर होईन, जसं त्या ताईने सांगितलं इंजिनियर होईन, सायंटिस्ट होईन, गणिततज्ञ होईन, IAS अधिकारी, कलेक्टर होईन, IPS अधिकारी होईन.
दहावी बारावीपर्यंत शिकून मुंबईला जाण्या इतपत आपली स्वप्न मर्यादित न ठेवता मोठी स्वप्न पहा. मोठं स्वप्न पाहून न थांबता ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारी माहिती गोळा करा. माहिती गोळा करून न थांबता त्यासाठी लागणारे प्रयत्न, दिवसरात्र लागणारा अभ्यास करण्याची तयारी ठेवा. ही भावना या वह्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आलो आहोत. खरं तर फक्त वह्या द्यायच्या असत्या, त्या तुमच्या शिक्षकांजवळ दिल्या असत्या तर त्या तुम्हाला मिळाल्याही असत्या. या पलीकडे जाऊन तुमचे आई वडील तुम्हाला 2-4 वह्या देऊ शकत नाही अशातली गोष्ट मुळीच नाही, परंतु दरवर्षी 35 लाख वह्यांच्या माध्यमातून 12 ते 14 लाख विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचतो, त्यांच्याशी हितगुज करतो आणि सांबरे साहेबांची ही विद्यार्थी घडवण्याची भावना त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आपण नेहमी म्हणतो की भारत देश सक्षम झाला पाहिजे, भारत देश पुढारला पाहिजे. तुम्ही भारताचं भविष्य आहात, तुम्ही सक्षम व्हाल, तुम्ही यशस्वी व्हाल तर भारत देश सक्षम होणार आहे, भारत यशस्वी होणार आहे. प्रत्येक मूल बसलेलं इथे वेगळं आहे, प्रत्येक मुलामध्ये गुणधर्म वेगळे आहेत. कोणाला विज्ञान विषय आवडतो, कोणाला गणित विषय आवडतो, कोणाला इंग्रजी विषय आवडतो, कोणाला गायला खूप आवडतं, कोणाला डान्स करायला आवडतं, कोण चित्रकला खूप छान काढतं. बाळांनो, तुम्ही तुमच्यातले सुप्त गुण ओळखले पाहिजेत. त्या सुप्त गुणांना अनुसरून तुम्ही तुमचं ध्येय निश्चित केलं पाहिजे. निश्चित करून तुम्ही माहिती गोळा केली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून मार्गक्रमण आपण करत राहिलं पाहिजे. परंतु आपला प्रॉब्लेम हाच आहे की आपण कुठे जायचं, काय करायचं हेच ठरवत नाही. अनेक वक्ते आपल्याकडे येतात, अनेक भाषणं झोडतात, माहिती देतात, चांगल्या गोष्टी सांगतात, परंतु त्या माहितीतून आपल्याला काय घ्यायचं आहे, ती माहिती आपल्याकडे घेऊन आपण त्याचं अनुकरण कशा पद्धतीने करायचं हेच आत्ताच्या विद्यार्थ्यांना कळत नाही. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे अनेक उपक्रम चालतात. 10-10 मोफत CBSE शाळा असतील, दिव्यांग विद्यार्थ्यांची शाळा असेल, 3 मोफत रुग्णालय असतील, 48 स्पर्धा परीक्षा वाचनालय असतील, 33 दिवस रात्र चालणारे ॲम्ब्युलन्स असतील, 38 पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण शिबिर असतील, मुलांसाठी मोफत संगणक क्लासेस असतील, महिलांसाठी शिवण क्लासेस असतील, मेहंदी क्लासेस असतील. या माध्यमातून आपण तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. ह्या काळामध्ये तुमच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये ज्या ज्या अडचणी येतील त्या त्या अडचणी सोडवण्यासाठी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था ठामपणे तुमच्यासमोर उभी असेल, तुमच्यासोबत उभी असेल. ही भावना ह्या वहीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या वहीच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थी मित्रांनो तुमच्यापर्यंत आलो आहोत.
खरं तर ह्या वही दिल्यावर तुमच्या जीवनात आमूलाग्र बदल होणार नाही, त्यांनी अनेक तुमच्या जीवनात काही फरकही पडणार नाही, परंतु जेव्हा जेव्हा बाळांनो ही वही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्हाला जाणवलं पाहिजे की जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून कोणतरी आलं होतं आणि त्यांनी आम्हाला सांगितले की मोठी स्वप्न बघा, नुसती स्वप्न पाहू नका, त्या संदर्भात लागणारी माहिती गोळा करा आणि त्यासाठी लागणारे दिवस रात्र लागणारे प्रयत्न तुम्ही करा. आताचा आधुनिक युग आहे, टीव्ही आणि मोबाईलचा वापर आपण मोठ्या प्रमाणावर करतो. कोणी आहे का विद्यार्थी, सर आमच्या घरात मोबाईल आहे परंतु मी मोबाईल अजिबात वापरत नाही असं सांगणारा आहे कोणी? हात वरती करा. सर मला मोबाईल वापरता येत नाही, मी वापरत नाही. एकही विद्यार्थी नाही. घरात लहान बाळ असायचं, लहान बाळ आई रडायला लागल्यावर आई उचलून घ्यायची आणि बाळ शांत व्हायचं. आता आपल्या घरात एखादं छोटं मूल असेल, ते रडायला लागलं तर आपण काय करतो? काय करतो? हातात मोबाईल देतो. आपल्या आईच्या स्पर्शाची जागा सुद्धा मोबाईल घेत चाललाय. उपलब्ध टेक्नॉलॉजीचा वापर आपण का करतोय, कशासाठी करतोय, कितपत करतोय, याचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ पालकांना आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांना आली आहे. आणि हा विचार तुम्ही आता नाही केला तर येणारा काळ फार कठीण असेल. पुढच्या आयुष्यातले 8वी 9वी 10वीचे जे विद्यार्थी आहेत, तुमच्या आयुष्यातली पुढची 10 वर्ष ठरवतील की 10 वर्षानंतरचं आयुष्य तुम्ही कशा प्रकारे व्यतीत करणार आहात. तुम्ही हा वेळ योग्य नियोजनासाठी वापरलात, तुम्ही तुमच्या ध्येय निश्चितीसाठी हा वेळ वापरलात, तुम्ही माहिती गोळा करण्यासाठी हा वेळ वापरलात, तुम्ही तुमच्या आवडीनिवडी ओळखण्यासाठी हा वेळ वापरलात, त्यासाठी हा वेळ वापरून तुम्ही अभ्यास करत राहिलात, पुस्तकं वाचत राहिलात, मार्गदर्शन घेत राहिलात, तर ह्या 10 वर्षानंतरचं येणारं संपूर्ण आयुष्य तुम्हाला सुखी, समाधानाने आणि समृद्ध जीवन जगता येणार आहे. परंतु हाच जर 10 वर्षाचा कालखंड तुम्ही टाइमपास केलात, जास्त वेळ टीव्ही बघितलात, जास्त वेळ मोबाईल वापरत राहिलात, तुम्ही तुमचं ध्येय निश्चित नाही केलं, तुम्ही ठरवलं नाहीत आयुष्यात काय बनायचंय, त्या दृष्टिकोनातून माहिती नाही गोळा केली, फक्त मित्र आणि मैत्रिणींकडे पाहत राहिलात, त्यांच्या सांगण्यावरून तुमच्या आयुष्याबद्दलचे जर निर्णय तुम्ही घेत राहिलात तर 10 वर्षानंतरचा येणारा कालखंड तुमच्यासाठी फार कठीण असणार आहे. ही सांबरे साहेबांची भावना या वहीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आलो आहोत. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना असंख्य अडचणींना सामोरं जावं लागतं, म्हणजे ह्याबद्दल बिलकुल दुमत असता कामा नये. अगदी दळणवळणाच्या समस्यापासून शिक्षणाच्या सोयीसुविधांच्या अभावापर्यंतचे अनेक प्रश्न तुमच्यासमोर उभे असतात. आपण विचार करतो, अरे हे उपलब्ध नाही, मग मी हे करून काय करू.
त्या गोष्टी उपलब्ध नाहीत तर मी ते करून काय करू. फक्त आयुष्यामध्ये आपण अडचणी सांगतो. आमची एक दिव्यांग विद्यार्थ्यांची शाळा आहे, त्यामध्ये 150 दिव्यांग विद्यार्थी आहेत. अनेक विद्यार्थ्यांना दोन्ही डोळ्याने दिसत नाही, अनेक विद्यार्थ्यांना नीट चालता येत नाही, अनेक विद्यार्थ्यांना नीट बोलता येत नाही. स्वतःच्या दैनंदिन गरजा, छोट्या छोट्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना असंख्य अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यांना पाहिल्यावर बाळांनो कळतं की आपलं आयुष्य सुखी समृद्धी बनवायचं असेल तर दोन हात, दोन पाय, दोन डोळे आणि डोक्यामध्ये सुपीक मेंदू या व्यतिरिक्त काहीच लागत नाही. परंतु आम्ही फक्त अडचणींबाबत बोलत राहतो. आम्ही आमचं स्वप्न ठरवलंय का? आम्ही आमचा ध्येय ठरवलंय का? त्या दृष्टिकोनातून माहिती गोळा केली आहे का? त्या दृष्टिकोनातून आम्ही मार्गक्रमण करतोय का? या गोष्टीचा गांभीर्याने आपल्याला विचार करायला नको का? या गोष्टींचा विचार येणाऱ्या काळात बाळांनो तुम्ही नाही केला. आजही सांगितल्यानंतर म्हणजे गणेश शिंदेनी तिथे येऊन अनेक गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टी फक्त आपण ऐकतो आणि घरी जाऊन सोडून देतो. आपण फक्त मनाशी आपल्याला बाळगत, मनाशी फक्त आपल्याला वाटत असतं की नाही नाही मला कोणतरी मोठं व्हायचं आहे, नाही माझं आयुष्य मला सुखी करायचं आहे, नाही मला गाडी घेतली पाहिजे, नाही मला घर बांधलं पाहिजे. ही स्वप्न आपण बाळगत असतो, परंतु ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या स्वप्नांना प्रयत्नांची जोडच आपण देत नाही. ह्याही प्रयत्नांची जोड येत्या काळात तुम्ही नाही दिलीत तर येणारा काळ हा अवघड असेल. ही भावना तुमच्यापर्यंत ह्या वह्यांच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी आम्ही आलो आहोत. खरं तर चिकाटी आणि जिद्द कशी असली पाहिजे याचं नेहमी उदाहरण आम्ही देतो मोहिनी भारमलचं. पालघर जिल्ह्यातला मोखाडा तालुका, मोखाडा तालुक्यातली मोहिनी भारमल नावाची विद्यार्थिनी वयाच्या 18व्या वर्षी तिचं आई वडिलांनी लग्न लावून दिलं. 18व्या वर्षी लग्न झालेली ही विद्यार्थिनी मुंबईला सासरला आली. पोटात 2.5 महिन्याचं बाळ असताना एका वर्षाच्या आत या मोहिनी भारमलच्या पतीचं निधन झालं. परंतु त्याही परिस्थितीत ती जिद्द हरली नाही. तिने बाळाला जन्म दिला. बाळाच्या, स्वतःच्या, आपल्या सासूच्या उदरनिर्वाहासाठी ही मोहिनी भारमल नावाची विद्यार्थिनी धुण्या भांड्याची कामं करत होती. परंतु धुण्या भांड्याची कामं करत असताना सुद्धा ही धुणी भांडी करणारी मोहिनी भारमलने जिद्द बाळगली की नाही, मी आयुष्यभर धुणी भांडी करणार नाही, मला माझ्या आयुष्यात काहीतरी बनायचं आहे, मला माझ्या आयुष्यात काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे, मला माझ्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे. ती एक पाऊल पुढे टाकून जिजाऊ संस्थेच्या पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण शिबिरात आली. तिथे ती खूप अभ्यास करत होती, प्रयत्न करत होती. संस्थेच्या लक्षात आलं की होतकरू ही विद्यार्थिनी खूप प्रयत्न करते, परंतु धुण्या भांड्याची कामं करत असल्यामुळे तिला अभ्यासाला वेळ मिळत नाही. ऑफिसात बसून अभ्यास करण्याचा प्रकार सुरू केला. 1.5 वर्षापूर्वी झालेल्या अग्निशामक दलाच्या भरतीत ही मोहिनी भारमल नावाची विद्यार्थिनी अग्निशामक म्हणून भरती झाली. आता त्याच मोहिनी भारमलला 40,000 रुपये महिना पगार आहे.
बाळांनो, ही गोष्ट तुम्हाला सांगण्यामागचा ध्येय उद्देश एवढा आहेच की एवढी ही मोहिनी भारमल नावाची विद्यार्थिनी कोण वेगळी नव्हती, ती तुमच्या आमच्यासारखी सामान्य कुटुंबातूनच आलेली होती. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून असे हजारो अधिकारी आतापर्यंत घडले, हजारो, प्रत्येक विद्यार्थ्याची एक वेगळी स्टोरी आहे. तुमची स्टोरी अशा प्रकारे सांगितली गेली पाहिजे. असं काम आणि कर्तृत्व येत्या काळात जर तुम्हाला करायचं असेल तर मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. जर ही वेळ तुम्ही तुमच्या स्वतःच्या भविष्यासाठी इन्व्हेस्ट केली नाही, ही वेळ तुम्ही वाया घालवलीत, तर येणाऱ्या काळात ह्या वेळेमध्ये इन्व्हेस्टमेंट न केल्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्याकडून चांगला परतावा मिळणार नाही. तर त्यामुळे तुम्ही वयाच्या एका अशा योग्य टप्प्यावर आहात आणि जिजाऊसारखी संस्था तुम्हाला मार्गदर्शनासाठी उपलब्ध आहे, तर ह्या संधीचं तुम्ही सोनं उपलब्ध करून घेतलं पाहिजे. आपल्याला अनेक विद्यार्थी भेटतात, ते सांगतात मी खूप हुशार होतो, परंतु आम्हाला मार्गदर्शन करणारं कोणी आमच्या वयात भेटलंच नाही, कोणी मदतीचा हात देणारं कोणी भेटलंच नाही. परंतु आता तसं नाही. जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून, सांबरे साहेबांच्या माध्यमातून ह्या सोयी सुविधा तुम्हाला उपलब्ध झाल्या आहेत. तुम्हाला हे जे पत्रक दिलंय त्या पत्रकावर सांबरे साहेबांचं मनोगत आहेच. संस्थेचे काय काय उपक्रम आहेत, ते का सुरू केलेत, त्या संदर्भात त्यांनी माहिती दिलीच आहे. त्याच्या पाठीमागच्या बाजूला जिजाऊ संस्थेचं एक मोफत रुग्णालय ratnagiri मध्ये सुरू झालंय. म्हणजे कोणी आजारी पडल्यावर आपण त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तर पैसे भरावे लागतात, ऑपरेशनचे पैसे द्यावे लागतात, गोळ्या औषधाचे पैसे द्यावे लागतात. परंतु इथे ऑपरेशनचे, गोळ्या औषधाचे कशाचेच पैसे भरावे लागत नाही. सगळी ट्रीटमेंट फ्री ऑफ कॉस्ट होते आणि तो सगळा खर्च सांबरे साहेब उचलतात. या रुग्णालयामध्ये रोज 10-10, 12-12, 15-15 ऑपरेशन रोज मोफत होत आहेत. रोज 250पेक्षा जास्त लोक OPD म्हणजे औषधोपचार घेऊन, औषधं घेऊन मोफत घेऊन जात आहेत आणि बरे होत आहेत. आयुष्यामध्ये ह्या रुग्णालयाची गरज कोणाला लागूच नाही, परंतु जर कोणाला लागली तर ह्या पत्रकावर त्या रुग्णालयाचा संपर्क क्रमांक दिलाय. तर तुम्हाला ह्या पुढे तुमच्या परिवाराला, ओळखीच्यांना आजारपण अंगावर काढायची गरज नाही. तुम्ही ह्या संपर्क क्रमांकावर कॉन्टॅक्ट करून रुग्णालयामध्ये भरती होऊ शकता आणि निरोगी आयुष्य जगू शकता. म्हणून हे पत्रक तुम्हाला बाळांनो जपून ठेवायचं आहे. माझ्या मते मी इथे जिजाऊ संस्थेची, सांबरे साहेबांचं मनोभावना तुमच्यापर्यंत पोहोचवली. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत तुमच्या करिअर संदर्भात त्या फार महत्त्वाच्या आहेत. ह्या गोष्टींना तुम्ही गंभीरतेने घ्याल, नुसतं गंभीरतेने न घेता ह्या गोष्टींचं अनुकरण, ह्या गोष्टींचा अवलंब आजपासून तुम्ही तुमच्या जीवनात सुरू कराल अशी मी आशा बाळगतो. माझ्या मते शाळेने जर असं ठरवलं की प्रत्येक विद्यार्थ्याला एक बोर्ड बनवून प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव आणि त्या विद्यार्थ्याला समोर काय बनायचं आहे हे जर लिहिलं की मला आयुष्यात काय बनायचं आहे, प्रत्येक विद्यार्थ्याने त्याच्या हाताने त्या बोर्डावर लिहावं. तो बोर्ड अशा दर्शनी भागात लावावं की रोज त्याला दिसलं पाहिजे की मला हे बनायचं आहे. रोज त्याला त्याचं ध्येय सकाळ, दुपार, संध्याकाळ, शाळेतून येताना, शाळेतून जाताना समोर दिसलं पाहिजे की मला हे बनायचं आहे.
जर त्याला ते बनण्यासाठी जी जी माहिती आवश्यक आहे ती जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं तर आपण उपलब्ध करू. नुसती उपलब्ध नाही करून देणार. तुम्ही त्या विद्यार्थ्यांच्या आई-बाबांना बोलवलं, पालकांना बोलवलं, विद्यार्थ्यांना बोलवलं तर ती सगळी माहिती त्यांना आपण लिहून देऊ, जेणेकरून त्यांना यशस्वी होण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये कुठल्या परीक्षा द्याव्या लागतील, कुठली पुस्तकं वाचावी लागतील, कशा प्रकारे मार्गदर्शन घ्यावं लागेल, कुठल्या इन्स्टिट्यूट त्यांना ह्या मार्गदर्शनासाठी उपलब्ध असतील, याची माहिती पूर्णपणे आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देऊ जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून. पण त्याआधी तुम्ही तुमचं ध्येय निश्चित करणं गरजेचं आहे. तुम्ही जर एक पाऊल पुढे टाकलं तर जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था तुमच्यासाठी 10 पावलं पुढे टाकायला उभी असेल, ही भावना या वह्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. ही भावना या वह्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मी सांगितलेल्या गोष्टींचा गांभीर्याने तुम्ही दखल नक्की घ्याल आणि येणाऱ्या काळात तुम्ही या गोष्टी इम्प्लिमेंट कराल. तुमचा येणारा काळ हा सक्षम सुदृढ असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद. पहिली रांग आहे ना मुलांची, या वरती. त्यांना मोफत मिळाले पाहिजे.
त्याचं नाव काय आहे?
काय सांगितलं जावा आहे म्हणून सांगितलं.
आणि ज्यांनी वह्या पाठवल्या त्यांचं नाव?
आज आपल्या या प्रशालेमध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था त्यांचे सर्व मंडळी आहेत, श्री चव्हाण साहेब आणि त्यांच्यासोबत कार्यरत असणारी सर्व टीम या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये येऊन त्यांनी आपल्याला उत्कृष्ट आपलं ध्येय काय असलं पाहिजे आणि त्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे याचं उचित असं मार्गदर्शन केलं. या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला वह्या, मोफत वह्या वाटप केलं. सरांनी सांगितलं की ह्या वह्या दिल्यामुळे फक्त तुम्हाला प्रेरणा राहील, तुमच्यासमोर ही वही आहे, त्या वहीकडे बघून तुम्हाला प्रेरणा मिळाली पाहिजे की आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी मला या संस्थेने दिलेले जे शब्द आहेत त्या पद्धतीने मला माझ्या यश संपादन करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि सरांनी सांगितलेलंच आहे की तुम्हाला तुमच्या यशामध्ये जे काही सहकार्य लागेल ती आपली ही संस्था करण्यासाठी तयार आहे. आणि त्यासाठी त्यांचे हे मंडळी या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत, आपल्या परिसरामध्ये कार्यरत आहेत. यांच्या माध्यमातून तुम्हाला सर्व प्रकारची शैक्षणिक किंवा वैद्यकीय मदत किंवा सामाजिक मदत या ठिकाणी मिळू शकते. आज या ठिकाणी सर चव्हाण सर आणि त्यांचे सर्व मंडळ कार्यरत मंडळी त्यांच्यासोबत कार्यरत असणारे या ठिकाणी उपस्थित राहिले. विद्यालयाच्या वतीने, आमच्या संस्थेच्या वतीने, पालक शिक्षक संघाच्या वतीने मी त्या मंडळींना धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेत मिळणाऱ्या सुविधा: मोफत वैद्यकीय सुविधा, मोफत रुग्णवाहिका, मोफत कम्प्युटर आणि टायपिंग इन्स्टिट्यूट, मोफत शिलाई प्रशिक्षण व मॉडर्न फॅशन क्लासेस. सहभागी व्हा व आपले स्वप्न साकार करा.